हाय, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळी सकाळी माझी चालू आहे साफसफाई, घर वगैरे झाडायचं चालू आहे. आणि हे बघा, आज खूप लवकर उठले. का हो आज खूप लवकर उठले?
असंच जाग आली मग लवकर झोपलो दोन रात्री.
हो का?
झोप पूर्ण झाली मग आले खाली.
हो का? आणि बसले रील बघायला.
स्वर्ग सुख.
हो. स्वयंपाक वगैरे झालाय माझं सगळं, किचन पण आवरलंय. हे बघा, इथं वालाच्या शेंगा गेल्या, आमच्या घरच्या वालाच्या शेंगा आहे आणि चपात्या. आता त्यांना जायचं आहे डाऊसला, त्यांच्या मावशीचं वर्ष श्राद्ध आहे, तर त्याच्यासाठी जायचं आहे. आता मी कपडे धुवून घेते. कपडे वगैरे धुवून झाले सगळे. आज खूप कपडे धुतले, यांचे पण शर्ट वगैरे होते, दादांचे पण होते. हे बघा, पण आता वाळले पाहिजे ते, खूप पावसाचं वातावरण आहे. पण काय करणार, ते असेच जर साचून राहिले तर मग घालायच्या वेळेस परत आठवतं का धुतलेला नाही आहे, त्याच्यामुळे धुवून घेतले. आणि मला रूम झाडायची आहे, कारण आम्ही पावडर टाकली होती त्या किडकांसाठी काल, तर बऱ्यापैकी आज थोडीशी कमी आहे. हे बघा, इथं पावडर टाकली होती, तर ते सगळं क्लीन करून घेते आता. चला, आम्ही दोघी जेवण करून घेतो. आत्या ते तर गेले, मगाशीच गेले ते. आणि दादांची आंघोळ वगैरे झाली आहे, ते पण येतील जेवायला. यांचं झालं आहे जेवण, यांना ऑफिस होतं, ते लवकर जेवले. आता आम्ही दोघी पण जेवण करून घेतो. आम्ही दोघं कुरकुरे खातोय, हे पण खाते बघा,
मी शेव खातो.
तेच ते हो. ते फाट्यावर गेले का काही कामाला, त्या दिवशी कटिंगला गेले होते, किती मोठे कुरकुरेच घेऊन येते.
मी खाणार नव्हतो.
त्यांना आम्ही फक्त कॉफी सांगितली होती, ते किती मोठे कुरकुरे घेऊन आले. वरून म्हणते की ते कुरकुरे माझ्याकडे असे छोटं तोंड करून पाहत होते, मग मला त्यांना घ्यावंसं वाटलं. आणि मलाही कुरकुरे आवडते, माझी फेवरेट आहे
मला पण लय आवडत आहे
टोमॅटो फ्लेवरचे.
टोमॅटो फ्लेवर, सगळ्यात फेवरेट आहे माझा.
माझा पण सेम सेम.
आता हे कोणी खातच नव्हतं, ते पडलेले होते म्हणून आणले मी खायला.
आम्ही खाल्लं जेवताना.
कधी?
जेवताना.
2-3 दिवस झाले आणून, कोणी खाल्लंच नाही त्याला मग.
माझ्या लक्षातच नाही हो. त्या दिवशी तुम्ही आणलं, त्याच्या दुसऱ्या दिवशी आपण गावाला गेलो आणि काल पण नव्हतो आपण घरी. मग आज तुम्ही म्हणले म्हणून मला आठवलं.
आता खातो. तुमच्यासाठी मस्त चहा टाकलाय आणि यांच्यासाठी कॉफी. हे चहा नाही आहे, त्यांना कॉफीच प्यायची राहते. फ्रेश जांभळं खायची आम्हाला. हे बघा आज जांभळं पाडायला कुठं चढले, डायरेक्ट पिकअपवर हातानेच तोडू राहिले आज. दीदी हे आणि तात्या पण आहे आज.
नमस्कार.
सचिन दादाचा व्हिडिओ कॉल चालू आहे.
काय चालू आहे? तेवढ्या ना काय होईल एवढं काय
सचिन दादा चला जांभळं पाडायला.
चालून द्या, चालून द्या.
माझी ड्युटी आता व्हिडिओ काढायला आली आणि तात्या पाडताय. यांना काही जमाना, मग तात्या पाडताय आता.
या इथं मध्ये घाला ना, डायरेक्ट हलवा ना. या बा याच्यावरच पडते सगळं.
तात्या म्हणताय तुला नाही जमत आहे.
हलवा तुम्ही फाटी. हो, खाली फाटी हलवा डायरेक्ट तिथे वरती वरती वरती.
लवकर खालीच गेले.
हा, हलवा ती असं टाईट होणार ना. हा,
हा पडले पडले पडले.
म्हणजे बरोबर तेच पडत. वर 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 वर. ती ती छोटी फाटी, छोटी फाटी.
खाली पा बरं तुम्ही.
हा,
पडते पडते. बस
वरती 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 वरती. इथे खाली इकडे.
बघा एवढे जांभळं पाडले आम्ही.
आता पुरते बस झाले.
ताजी ताजी दररोज थोडे थोडे खायचे.
दररोज थोडे.
आमची चालू आहे स्वयंपाकाची तयारी. आज आम्हाला बनवायचं आहे बटाट्याचे पराठे. त्याच्यासाठी इथं बटाटे उकडायला ठेवले आणि मसाले भात. दीदींनी सगळे व्हेजिटेबल कट करून ठेवले इथं. यांना चपाती भाजी खायचा लय कंटाळा येतो, त्याच्यामुळं मध्ये मध्ये असं पराठे मसाले भात असं काहीतरी पाहिजे असं, म्हणून आज बटाट्याचे पराठे आणि मसाले भात. दीदी इथं लसूण कट करते. हा आमचा घरचा लसूण आहे.
एकदा करून ठेवला का भरपूर दिवस.
हां, भरपूर दिवस जातो मग. एका ताईंची कमेंट होती की मसाले भाताची रेसिपी दाखवा, तर दाखवते. आज आम्हाला मसाले भात बनवायचा आहे. इथं मी तेलात लसूण, जिरे आणि कढीपत्त्याची फोडणी दिली आणि सगळे व्हेजिटेबल कट केले आहे. बटाटा, टोमॅटो, मिरची, शिमला मिरची आणि कांदा. अजून पण याच्यात तुम्हाला काही ॲड करायचं असेल करू शकता, गाजर वगैरे जे काही आवडत असेल ते करू शकता, फ्लावर. तर हे सगळं परतून घेते आता मी याच्यात. आधी कांदा चांगला परतून घेते, गुलाबी होईपर्यंत कांदा परतून घेते आणि मग बाकीचे व्हेजिटेबल्स टाकते. आणि इथं एक वाटी तांदूळ धुवून घेतलेले.
कांदा परतलाय, आता सगळ्या भाज्या टाकून दिल्या, त्या थोड्या परतून घेते. त्याच्यात थोडंसं मीठ टाकते, मग त्या चांगल्या परततील. भाज्या परतल्या, आता त्याच्यात हळद आणि धना पावडर टाकते. लाल तिखट वगैरे नाही टाकत आमच्या घरी, कोणाला जास्त तिखट नाही चालत. हिरवी मिरची टाकली ती पण थोडी, बाकी कोणते मसाले पण नाही टाकत. बिर्याणी मसाला वगैरे आम्ही काही टाकत नाही, कारण आमच्या घरी मसाल्याचं जास्त चालतच नाही. तांदूळ टाकून घेते आता आणि थोडेसे परतून घेते. आता 3 शिट्ट्या घेते आणि मग आपला भात रेडी राहील. दीदी बटाटे स्मॅश करून घेते चटणीसाठी.
पिठाची गरज नाही पडणार.
हां,
थोडे जास्त झाले.
जास्त शिजले ना.
हम्म.
बटाट्याची चटणी परतते, पराठे लाटून देते आणि मी वरती भाजते.
आता गेला असतं पिले.
आम्ही आलोय आता बर्फीकडं आणि बर्फीचे चालू आहे औषध घ्यायचं काम.
बर्फीची लय नाटकं करायला लागली आज.
आता मोठी होती ना. चला बाळाकडे जाऊन आम्ही आलोय झोपायला. आणि काय हो, काय म्हणत होती मला?
काय नाही, जाऊ दे, सांगते सांगायची गरज नाही. तू आता तुझ्याकडे नाही का ते एक असं वेपन आलं आहे.
पुरावा.
नाही नाही, असं एक वेपन आलं आहे की जे ते पाहून थोडा माणूस जरा मूड चेंज करावा लागतो. तर बरंच
असं थोडी नाही तुम्हाला रागवत होते.
नाही रागवत नव्हते, पण मग कसं कॉन्व्हर्सेशन चेंज करावं लागतं ना लगेच.
ठीक आहे.
बघणाऱ्यालाच कळलं असेल.
हो.
बंद कर मग तुला सांगतो.
हो, मोबाईल काय मला कुठं लांब नाही ठेवायचं आहे, जवळच ठेवायचं.
उघडच तर
हां, एवढं बी हळू स्लो मोशन नाही ना. चला.
कांदा आणला का आपण?
चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.